ये. काय तर बोल व्लॉगमध्ये.
काय बोलू?
व्लॉग सुरू आहे इथं, शेतात आलोय, रानात आलोय म्हण काय ते.
काय म्हणू?
हं?
खरंच तर पण युट्यूबला टाक.
यूट्यूबला टाकायचं आहे. हां.
युट्यूबला टाक, सगळ्यांच्या युट्यूबला जाऊ दे.
हां, चालते.
मम्मीच्या सुद्धा फोनला येऊ दे.
इकडं बघा मन. नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, आज मी शेतात आलेलो आहे.
हां. ओके, अजून काय सांगायचं तुला शेताबद्दल? हां, अरे बोल की.
काय सांगू?
हं.
इथं आमचं शेत आहे बघा. इकडे झाडं आहेत.
कुठं झाड? अजून काय आहे तुझं?
इकडे काटे आहेत.
कसले काटे आहेत रे?
बोरचे काटे.
तुरीच्या काटे आहेत व्हय? इथं काय रे? काय आहे इथं आतमध्ये काय?
हे आहे.
विहीर आहे. रोज सुरू करायचं काठीनं का करतोस, हातानं का कर? हा.
करंट बसला म्हणजे काय करायचं?
बर, असला विषय आहे.
एखाद्या वयात नजर माहीत पडली. थांबा मित्रांनो, आमच्या स्वर्गातलं झाड दाखवतो. हे बघा. मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, हे आमचा बंधारा. इकडे बदका येते. आम्ही रोज सकाळचं इथं पवा येतो. हे बघा.
काय जबरदस्त नजारा आहे बरं का. Padalkarwadiचा बंधारा.
त्यापेक्षा टाक तुमचा बंधारा. कसा वाटला आमचा बंधारा मित्रांनो? मला लाईक करा आणि शेअर करा.